जत तालुक्यातील भयावह दुष्काळाकडे शासन प्रशासनाचे होणारे दुर्लक्ष, रखडलेली म्हैसाळ योजना, रेंगाळलेली विस्तारित म्हैसाळ योजनेकडे लक्ष वेधून घेण्यासाठी गुरुवारी जत तहसील कार्यालयासमोर चिक्कलगी भुयार मठाचा मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांच्या मागण्या मान्य न झाल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल आणि वेळप्रसंगी येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा यावेळी तुकाराम बाबा महाराज यांनी दिला. जत तालुक्यात भयावह दुष्काळी परिस्थिती आहे, तात्काळ दुष्काळ निवारणाच्या उपाययोजना करा. म्हैसाळचे पाणी जत तालुक्यात प्र प्रथम टंचाई प्रथम टंचाईतून सोडण्यात आलं, मात्र नंतर जे पाणी सोडण्यात आले त्याची पाणीपट्टी वसूल करून पाणी सोडलं जात आहे. शेतकऱ्यांकडून वसूल केलेली पाणीपट्टी परत करा. म्हैसाळ योजनेतून जत तालुक्यातील तलाव किमान पन्नास टक्के भरा. म्हैसाळ योजनेचे माडग्याळसह अन्य भागात रखडलेली कामं तात्काळ पूर्ण करून तेथे पाणी सोडा. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामाचा बोलबाला झाला, पण प्रत्यक्षात काम सुरू झालेलं नाही. टेंडर निघालं असल्याचं सांगितलं जात आहे, पण अद्याप त्याचा पत्ता नाही. ही योजना तत्काळ मार्गी लावा. खरीप व रब्बी हंगाम वाया गेला तेव्हा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. फळबागांचे नुकसान झाले त्यासही नुकसान भरपाई द्यावी. शासनाने मंडळ निहाय दुष्काळ जाहीर केलाय, तसे न करता संपूर्ण जत दुष्काळी तालुका जाहीर करून दुष्काळाच्या सवलती द्या. जत तालुक्यात मागेल तेथे टँकर, चारा डेपो, चारा छावणी सुरू करा. दुष्काळात त्यात अवकाळी पावसाने फळबागा व रब रब्बी हंगामात जी ज्वारी व अन्य पिकांची पेरणी केली होती त्याचे मोठे नुकसान झाले, त्या शेतकऱ्यांना तातडीने मदत करा. अवकाळी पावसाने जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करताना उर्वरित पिकांचे पंचनामे आदेश असूनही करण्यात आलेले नाहीत, तेव्हा दोषींवर कारवाई करा. या मागण्यांसाठी तुकाराम बाबा यांनी लाक्षणिक आंदोलन केलं. तुकाराम बाबांच्या आंदोलनाला जिल्हा बँकेचे संचालक तथा राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मनसूर खतीब, रास रासपचे तालुकाध्यक्ष बंडू डोंबाळे, भूषण काळगी, चरमगौडा पाटील, अमीन सर, मोहनराव गायकवाड, किसन टेंगले, सागर शिनगारे, शिवानंद हक्के, तम्मा कुलाळ, आनंदराव पाटील, शफीक इनामदार, शिवानंद मोरडी, रुपेश पिसाळ, रमेश देवर्षी, लक्ष्मण पुजारी, संभाजी टेंगले, नसीर मुल्ला, विक्रम पुजारी, हनुमंत पुजारी, पांडुरंग पुजारी, संगप्पा पुजारी, मदगोंडा बिरादार, काशीनाथ मैत्री, प्रकाश चनगोंडा, सलीम गवंडी, महातेश स्वामी, गय गै गगय्या स्वामी, बसवराज बिरादार, समाधान माने, तानाजी हनुमाने, विनोद शेळके, तुकाराम सुतार यांच्यासह तालुक्यातील विविध गावातून आलेल्या विविध सामाजिक राजकीय संघटनांनी तुकाराम बाबांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला.
परिस्थिती निर्माण असणार आहे, याचा गांभीर्याने या ठिकाणी सरकारने विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या भागामध्ये पाणी आले त्या भागामध्ये पाणी सोडा म्हटल्यानंतर पैसे मागतात आणि जर कोणी पाणी घेतलं तर त्याच्यावरती केस गुन्हा दाखल करतो म्हणतात. ही परिस्थिती सरकारची आज निर्माण आहे. म्हणून आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आणि पुढची दिशा कशी असेल त्यासाठी विचार विनिमय बैठकसाठी म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि हा लढा एवढ्या पुरताच न थांबता ह्या सगळ्या गोष्टी जर मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये कॅनलमध्ये बसून आंदोलन करावं.